उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी.
माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे, घेतो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल. आयुष्य जात आहे पहा काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर वहा ध्यानी रहा श्रीहरीच्या. संत चरणी भावधरा क्षणोक्षणा नामस्मरा, मुक्ती सायुज्यता वरा हेच करा बापांनो. विष्णुदास विनवी नामा भुलो नका भवकामा, धरांतरी निज प्रेम न चुका नेमा हरिभक्ती. धनदारा पुत्र जन बंधो सोयरे पिशोन, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिगा देवासी. पांडुरंगा करू प्रथम
प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मिकळा कुसरी काही चनीने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराच्या सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवता. दुसरे वंदो शारदा चतुराननाच्या आत्मजा वाक्सिद्धी पाविजे सजातीच्या चरणवचा दंडवता. आता बंधो देव ब्राह्मण ज्यांच्यानी पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माठ दंडवता. आता बंधो साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारते जनतया माठ दंडवता. आता नमो रंग भूमिका कीर्तने उभय होते लोकाटाळ मृदंग श्रोते देखा तया माठ दंडवत. ऐशन मन करुणी सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळा नामा मने विठ्ठल.
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. भावे चरणी ठेवा माथा, चुकवे व्यथा जन्माच्या. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग.
यच्छ यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड झिजविणारे आणि देवाचे युगानुयुगेचे लाडके लढीवाळ भक्त श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचा आणि बहुतेकांच्या परिचयाचा. सेवेला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार. कीर्तन सेवा निमित्त इथं जमलेल्या सर्व भाविकांना जरी परिचित असेल तरी वक्ता नात्यांना सांगणं माझं आद्य कर्तव्य ठरतं. वैकुंठवासी बापूरावजी पावडे, बापूरावजी मुंजाजीरावजी पावडे यांच्या गोड जेवणाच्या प्रित्यर्थ त्यांचे दोनही चिरंजीव, बरं त्यांचे दोनही चिरंजीव तुम्हा सर्वांचे परिचित, परमार्थ आणि राजकारण समाजकार्य या दोन्ही कार्यामध्ये ज्यांचा हातखंड आहे असे माननीय श्री माधवरावजी बापूरावजी पावडे देशमुख, तसेच दुसरे चिरंजीव माननीय श्री शंकररावजी उर्फ गजाननरावजी पावडे, त्यांचे सर्व चुलते म्हणजे यांचे बंधू रावजी, तातेरावजी, बालाजीरावजी आणि शिवाजीरावजी, अर्थात सर्व पावडे परिवाराच्या वतीने घडून आलेला हा गोड जेवणाचा कार्यक्रम, त्या संबंधाने सर्व भाविक भक्त मंडळीच्या वतीने पावडे.